जेव्हा त्या पोलिसांनी धाडीमध्ये त्या षण्मुगमची डेड बॉडी पकडली, तेव्हा मात्र ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ती बातमी बघितली IIMचे स्टुडंट्स अंजली आणि जयशंकर यांनी. आणि IIM मधल्या प्रत्येक विद्यार्थ्याला जणू एक नवीन मिशन मिळाल्यासारखं झालं. वेगवेगळ्या IIM मधनं लोक एकत्र आली, कारण आता त्यांना कळलेलं की सिस्टम विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यामुळे आपण दरवेळेला म्हणतो ना की समाजाने एकत्र येऊन काहीतरी करावं, I think हे त्याचं ब्रिलियंट उदाहरण आहे. IIM मधनं सगळ्या लोकांनी मंजुनाथ षण्मुगम ट्रस्टची स्थापना केली. त्यांचं पहिलं गोल एवढंच होतं की 90 दिवसाच्या आत चार्जशीट काहीही करून दाखल करून घ्यायची, कारण चार्जशीट 90 दिवसाच्या आत दाखल न करणं हे बेल मिळण्यासाठीच खूप महत्वाचं ग्राउंड मानलं जातं. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून ती चार्जशीट कशीबशी 90 दिवसाच्या आत दाखल करून घेतली. आपल्या कुठून कुठून ओळखी काढून त्यांनी सुप्रीम कोर्टातले नामी वकील या केससाठी लावले, ज्यांनी स्वतःहूनही प्रो बोनो काम केलं त्या वकिलांनी. त्यांनी षण्मुगम मंजुनाथ ट्रस्ट स्थापन केली, ज्याच्यात पहिली राईट टू इन्फॉर्मेशन हॉटलाईन सुरू झाली. त्याच्यात त्यांनी दरवर्षी षण्मुगम मंजुनाथ इंटेग्रिटी अवॉर्ड द्यायला सुरुवात केली. आणि त्यांच्या प्रयत्नांनी ह्या केसला, जी कधीतरी कुठेतरी दबली गेली असती सरकारी फायलींमध्ये, ब्युरोक्रसीमध्ये, रेड टेपमध्ये किंवा राजकीय दबावामधनं जी केस दबली गेली असती, त्या केसला फ्रंट पेजचं स्थान आलं. या ट्रायलच्या प्रत्येक दिवसाला कुठच्याही कोपऱ्यातनं IIMचे विद्यार्थी त्या कोर्टात येऊन बसत होते, हे दाखवायला की न्यायदेवता जो काही न्याय देईल आम्ही तो बघतोय.